नमस्कार ताई, कुठून आहात?
अ, मी प्रॉपर बॉम्बेचीच आहे, पण अ, मला खेळण्याची आवड असल्यामुळे मी हा सगळा डोलारा उभा केला आहे ॲक्च्युली.
हां हां <laughs> हां हां
माझं नाव शिल्पा सुशील डोंगरे.
हां.
अ, सावंतवाडीची लाकडी खेळणी हा उद्योग मला करायचा म्हणजे मुळात मला याची आवड आहे आणि आजकाल चायनीज खेळणी म्हणजे चायनीज प्लास्टिकच्या खेळण्यांमध्ये मुलं जास्त रमतात, मोबाईलमध्ये मुलं जास्त रमली जातात.
हं, हं. हं, हं.
तर ते तसं न होता आपली मूळ खेळणी काय आहेत हा उद्देश जर त्यांना पटवून दिला, म्हणजे आपण स्वतः जर का त्यांना पटवून दिला तर त्यांचा कल थोडासा खेळण्यांकडे त्या जाईल.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे माझ्या स्टॉलवर जी मुलं येतात ना त्यांना मी अगदी बिनधास्त आणि निर्धास्तपणे मुलांना खेळणी हाताळायला देते.
हं, हं. हं, हं.
म्हणजे चुकून मुलांनी विचारलं की आई मी हे घेऊ का, तर नाही, हात नको लावू, तुटेल.
हां, हां. हं, हं.
तर त्यांना मी असं काही सांगत नाही, तुटलं तुटू दे, पण त्याला बघू दे ते काय आहे.
बरोबर.
एखादं जातं, मुली जात्याविषयी बघतात, घरात मिक्सर असतो, मिक्सरमध्ये पण वाटण होतं, मग हे काय आहे, मग हे जातं, मग हे फिरतं का, तर हो फिरतं, मग ते गोल फिरवल्यानंतर ते फिरलं जातं ना, मग त्याच्यात अरे वाय फिरतं, मग मला आई घेशील का, हे घे ना.
हं, हं. हां.
त्याच्यामुळे आमच्याकडे असं खेळण्यांचं सेट पण आहे त्याच्यासाठी.
भातुकलीचा
त्यात सूप आहे, जातं आहे, विळी आहे, भातुकलीचा खेळ.
भातुकली सेट काय रेंज आहे?
हा, त्याच्यात एक साडेतीनशे पासून पाचशे पासून ते हजार पर्यंत अशी साईज वाईज, हा साईज वाईज प्राइस आहे.
वेगवेगळ्या प्राइस वाईज
त्यानंतर परत हे असे झाडापासूनच बनवलेले ट्रे आहेत आपल्याकडे, असे ट्रे आहेत, ग्लासेस आहेत.
ट्रे
आता मुलांना शाळेत हे सेवन हंड्रेड.
कशा आहेत त्या ट्रे? कशा आहेत? कोणतं लाकूड आहे ते?
हे आपलं याचं जांभळाचं लाकूड.
जांभळाचं लाकूड.
हा, हे नॅचरल ट्री पासून आपण जी झाडं मरायला आले शक्यतो त्यांना जगवायचा प्रयत्न करतात.
हं, हं.
आता कोकणातली माणसं अशी जीवघेणी माणसं नाही आहेत, प्रेमळ माणसं आहेत, आपल्याला हे माहितीच आहे.
हो, मी पण कोकणातून आहे.
त्यामुळे हा हो, मी मा मी पण माहेरून कोकणातलीच आहे, त्यामुळे कोकणाबद्दल खूप.
मी पण कोकणातून आहे. राजापूर माझं.
राजापूर, आम्ही पण राजापूर राजा.
राजापूरला कुठे?
तर हा ट्रे आहे. परत लहान मुलांना शाळेत अबॅकस शिकवला जातो. आता हा थोडा थोडा लय पावत गेलेला, फक्त खेळणं म्हणूनच वापरत होते, पण आता ह्या ह्याचा उपयोग शाळेत अबॅकससाठी करतात. तर आता जास्त करून म्हणजे कस्टमर म्हणण्यापेक्षा पालक स्वतःहून विचारतात की बाबा हे तुम्ही ठेवलंय का, हा प्रकार आहे का. हे मराठीत अ आ ई वगैरे पण आपल्याकडे बरंच आहे, अ ब क ड, परत हा लिपी आहेत आपल्याकडे,
एज्युकेशनल लहान मुलांसाठी
इंग्लिशमध्ये पण आहेत आणि मराठीत पण आहेत.
आणि मराठीमध्ये पण आहे.
लहान मोठ्या दोन्ही साईजेस आहेत, पझल्स आहेत.
हे कसे आहेत गेम्स, कसे आहेत?
हे टू फिफ्टी आहे, थ्री फिफ्टी आहे.
हम्म.
हे लाकडा लाकडाच्या एका पीस पासून बनवलेलं आहे. हे पूर्वी हे प्लास्टिक मध्ये यायचं, म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा प्लास्टिक मध्ये खेळायचो, पण हे आता मोठे मोठ्यामध्ये यायला लागले.
हो हो हो. बरोबर. कसं आहे ते?
ते थ्री हंड्रेडचं आहे आणि ते मजबूत आहे.
थ्री हंड्रेड.
ती खेळणी कशी माहिती आहे, आपण मोठे झालो ना तरी खेळणी जशीच्या तशी राहतात.
हा. हो हो.
म्हणजे आपली मुलंही ती खेळणी अगदी आवर्जून आणि आवडीने खेळतात, आठवणीत राहतात.
आवर्जून. आठवण एक राहते आपल्याकडे. हा हा.
आणि मुलांना जोपर्यंत हाताळायला देत नाही तोपर्यंत मुलांना कळत नाही नक्की काय आहे.
आणि हे फुल्ली गोळा कसा आहे?
ते आपण पाठीवर एक सो फुल्ली गोळा, आपला फुल्ली गोळा आहे.
हा हा हा. फुल्ली गोळा.
ते आता या ह्याच्यात, कारण इंग्लिश मीडियम मध्ये मुलं असल्यामुळे सहजासहजी पटकन कळावं म्हणून या पद्धतीने ते आलेले आहे.
हो हो हो. इकडे फ्रूटवाले आहेत ना?
पझलच्या गाड्या पण आहेत आपल्याकडे.
या इकडे आजी आहेत ना या फ्रूटवाल्या?
हो, त्या आजी आहेत, पण ते त्या माती हा एक भाजीवाल्या आजी आहेत, परत एक साडी विणणाऱ्या आजी आहेत.
खूप छान आहे ना भाजी, भाजी फळं. हा हा. काय आहे रेंज काय?
आपल्या यांची सिक्स फिफ्टी सेव्हन हंड्रेड अशी रेंज आहे.
हा हा हा.
आपल्याकडे अशी कोंबडीची अंडी आहेत.
अच्छा, कोंबडीची अंडी.
हो, कोंबडीची अंडी आहेत, ती पन्नास रुपये.
कशी आहेत ती? पन्नास रुपये.
आणि लहान मूल मूल जेव्हा दात यायला लागतात तेव्हा आपण मूठ म्हणतो त्याला, तो पण प्रकार आपल्याकडे मिळतो.
हम्म, हम्म. हम्म.
मुठी म्हणजे जास्त करून मुलं मुलांसाठी शोधा शोधत पालक येतात इकडे की तुमच्याकडे दातणी आहे का लाकडाची.
हो हो.
तर पूर्वी ह्याचाच वापर केला जायचा.
हे इकडे कासव आहेत ना?
हो, ही ही कासव आहेत. ही गाडी गाडी पण होते लहान मुलांना खेळण्यासाठी आणि तुम्ही शोपीस म्हणून पण ठेवू शकता.
ठेवू शकतो.
हे असं पेन स्टँड आहे, ते दादांसाठी आहे आणि हे ताईंसाठी आहे. अशी पेअर पण आहे, सिंगल हवं तर सिंगल पण घेऊ शकता. हे अशी जोडी आहे त्यांची. परत हे जिराफ आहे लहान मुलांना खेळवण्यासाठी. याला झोप म्हटलं की लहान मुलांचं म्हणजे पेट बनवू शकताय. झोप म्हटलं की झोप आणि उठ म्हटलं की उठत, त्यामुळे ते ते बघून पण मुलं खुश होतात.
<laughs>
तबल्याच्या आकाराचे आपल्याकडे गाड्या तीनशे पासून आहे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे.
आणि ह्या गाड्या कशा आहेत गाड्या? हे झायलो आहे ना इकडे?
हा, ते झायलोफोन आहेत. आपल्याकडे रॅटल्स आहे, रॅटल्स भरपूर आहेत, म्हणजे बऱ्याच प्रकारे आहेत.
कसे आहे ते?
त्यात बासरी पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे असे अगरबत्ती स्टँड आहेत.
अगरबत्ती स्टँड.
हा
अगरबत्ती स्टँड तबल्याच्या आकारामध्ये.
हा, तबल्याच्या आकारात पखवाजाचे.
किती?
हे दीडशे रुपये. वन.
दीडशे रुपये. आणि हे इकडे?
हे जे फळं लावलेली आहेत ही किचन किचन मध्ये ठेवण्यासाठी लोक जास्त घेऊन जातात, होम डेकोरसाठी.
हा, मीटर वाईज आहेत का ते?
हा नाही, मीटर वाईज नाही.
मीटर वाईज आहेत?
हे सिंगल आपला टू सेव्हन्टी फाय ची एक लट आहे, Two seventy five.
Two seventy five.
त्याच्यात लाल लाल आंबा आहे, चिवडा आहे, परत मिक्स आहे, लसूण आहे त्यात, आणखी डाळिंब आहे.
अच्छा. थर्माकॉल आहे का? थर्माकॉल आहे?
हो, थर्माकोल, कारण ही त्याच्यातच बनतात.
थर्माकॉल आहे.
ही लाकडात पण बनतात, पण आता म्हणजे जास्त करून
हां हां.
आणि हे इकडे गजरे?
हे जे गजरे आहेत ते सगळे हँडमेड आहेत पण आणि वॉशेबल आहेत चांगले.
हां हां.
ते हा ते साठ.
कसे आहेत ते? साठ रुपये.
या किचन्स आपल्याकडे सिक्स्टी सिक्स्टी रुपीजचे आहेत.
Sixty rupees. आणि हे नेकलेस?
हा, हे नेकलेस आहेत ते five hundred, five fifty, three hundred, three fifty या रेंजमध्ये आहेत.
हां हां.
हे असे जोकर आहेत की त्यांना त्यांची शेपूट दाबली की ते अं, हा हात हात पाय वर करून नाचतात.
अच्छा. आणि ही इकडे काय आहे?
हे सगळी तोरण आहेत आपल्याकडे, ही सगळी हँडमेड तोरण आहेत.
कशी आहेत ती?
ही यांची रेंज आहे सहाशे पासून आहे, पाचशे पासून आहे. हा, सगळे वॉशेबल आहेत, आयर्न इस्त्री वगैरे तुम्ही करू शकता.
पाचशे पासून.
हे पण देवीच्या मूर्त्या आहेत ना, त्या पण बन हँडमेड बनवलेल्या आहेत फ्रेम, त्या आहेत फाय फिफ्टीचे.
त्या कशा आहेत? Five fifty. आणि हे इकडे ऑल इन
आणि हे ते पेअर आहे, फाय फिफ्टीचं पेअर आहे.
पेअर आहे.
हा, पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास.
असे फिश आहेत जे आपण टिपोवर किंवा कॉर्नर पीस म्हणून पण ठेवू शकतो, मुलं खेळू पण शकतात, खेळून झालं की शोपीस म्हणून पण आपण ठेवू शकतो.
हम्म, हम्म.
हे जास्त करून गणपती गणपतीच्या पुढे ठेवले जातात, पण आता सर्रास हॉटेलमध्ये पण अं, ठेवण्यासाठी याची मागणी आहे.
हम्म.
किंवा फ्रूट,
शोपीस म्हणून आपण वापरू शकतो.
हा शोपीस म्हणूनच वापरतात आणि हॉटेलमध्ये, ज्यूस सेंटरमध्ये पण हे घेऊन जातात, म्हणजे जे शोपीस म्हणून.
हा हा. हो हो.
हे तुम्ही हँग पण करू शकता.
हा हा. हो हो.
हे पाठी तुम्हाला हँग करायला दिलेलं आहे, हे असं हँग पण करू शकता तुम्ही, भिंतीवर हँग होतंय.
हम्म, हम्म. काय रेंज आहे?
हे फाय फिफ्टी आहे. आणि हे कसं माहितीये, लहान मुलांना ओळख, अ, फळांची ओळख होण्यासाठी शाळेत अ, म्हणजे नर्सरीमध्ये वगैरे पण अ, शाळेतल्या टीचर्स वगैरे घेऊन जातात, जे अंगणवाडी चालवतात किंवा घरगुती घरगुती जी मुलांना शिकवतात बेबी सिटिंग, त्याच्यासाठी पण कस्टमर घेऊन जाते.
हम्म.
पण आता बऱ्याच गोष्टी ठेवतात, फ्रूट ठेवतात किंवा दुसऱ्या काय, हा फुलं पण ठेवू शकतो, फुलं काढण्यासाठी पण घेऊ शकतो, तेच सांगते ना.
फुलं वगैरे सुद्धा आपण काढू शकतो ना? फुलं फुलं
हे असं फ्रूट बास्केट आहे, याची रेंज आहे फोर सेव्हन्टी फाय.
काय रेंज आहे? आणि ते कोळपट कसे आहेत?
कोलपाट आहे आपल्याकडे, छोटा आहे तो तीनशेच आहे आणि मोठा आहे तो चारशेच आहे.
हा हा. हा हा.
शिवण लाकडापासून वगैरे बनलेले पण आपल्याकडे आहेत.
हा हा.
आपल्याकडे मातीचे पण ऍक्च्युली दिवे वगैरे हँडमेड दिवे आहेत.
हम्म, हम्म.
हे बघा, हे असे मातीचे दिवे आहेत, त्याच्यात कासव पण आहे, कासव बनवलेला आहे.
कसे आहेत ते? दिवे कसे आहेत?
हे टू हंड्रेडचे चार आहे.
टू हंड्रेडचे चार.
हा, आता मार्गशीर्ष वगैरे आहे ना, त्यामुळे कस्टमर खूप घेऊन जातात गिफ्ट देण्यासाठी.
अच्छा, आपण गिफ्ट वगैरे देऊ शकतो.
त्याच्यात हा धान्य वगैरे भरून पण अं, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी त्याची पूजा करण्यासाठी पण उपयोगी पडतात.
वाण वगैरे.
अशी छोटी मोठी तुळशी वृंदावन आहे.
हे छोटं, हे मोठं, हे असं तुळशी वृंदावन पण आहे आपल्याकडे. हे टू फिफ्टीचे आहे आणि हे आहे ते टू हंड्रेडचे आहे.
अ, तर मी काय बोलतो, अ,
स्मॉल साईज मध्ये सुपाच्या साय सुपाच्या आकारामध्ये पण दिवा आहे आपल्याकडे.
अच्छा, सुपाच्या आकारामध्ये.
हा, आणि हे सगळे टोटल हँडमेड आहेत आणि कलर पण ऑर्गॅनिक.
हा हँड ऑर्गॅनिक कलर आहे.
हा, कलरचा पण आपल्याला काही हे नाहीये आणि दिसायला पण काहीतरी हटके. आपल्या दरवाजात लावल्यानंतर चार बायका येऊन बघून जाणार याची गॅरंटी. तर छोटे मोठे बरेच प्रकार आहेत आपल्याकडे.
तर तुम्ही ऑर्डर वगैरे घेता का?
हो, कोणाला हवे असेल तर माझा फोन नंबर आहे nine seven zero two eight four one seven two seven. माझं नाव शिल्पा डोंगरे आहे. तुम्हाला कधी ऑर्डर द्यायची असेल काय तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
हं.
तुम्हाला घरपोच डिलेव्हरी मिळेल किंवा तुम्ही कुठे लांब राहत असाल तर आम्ही कुरिअरतर्फे पण तुम्हाला या वस्तू पाठवू शकतो.
तर अ, हा ताईंचा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही ऑर्डर वगैरे करू शकता, अधिक माहिती मिळवू शकता. Thank you.
Thank you, thank you दादा.